काय फरक नाही पडत, जाऊ दे.
रडायचं काय काम नाही.
एवढे पोरं खेळतात, कोणी रडतंय का?
कोणीच रडत नाही. खाली वाकायचं तुला एकदम एकदम खाली वाकायचं, एकदम खाली.
Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या सोसायटीत गणपतीनिमित्त खूप छान गेम खेळले. सुरुवात लहान मुलांपासून केली.
ए बेटा, माईक माईक पाठव ना, माईक.
चला, तर पहिले गुट्टू चूज कर, ओके? मागे जा, जर चूज केलं तरी त्याच्या मागे उभं राहायचं.
तिकडचा माईक.
बोल, कोण पाहिजे तुला?
प्रज्ञाने मग लहान मुलांच्या टीम करून दिल्या रस्सीखेच खेळण्यासाठी.
हा, ते बेटा पाणी आहे ना, पडले तर.
गाडी काढू नको, गाडी काढू.
रस्सीखेचमध्ये लहान मुलांनी खूप धमाल केली.
अरे जोर से, जोर जोर. अरे मम्मी, जरा बाहेर बोलू नका. ए, बाहेर या खाली तुम्ही.
लहान मुलांची इकडे रस्सीखेच चालू होती. मग सगळ्या बायका जमल्या, हळूहळू सोसायटीतले सगळे जमत गेले.
हा, जाऊ दे रे, पडता पडता राहू दे, पडू दे, पडू दे, काय फरक नाही पडत, जाऊ दे.
रडायचं काय काम नाही.
एवढे पोरं खेळतात, कोणी रडतंय का?
कोणीच रडत नाही, कोणीच रडत नाही.
तू नको रडू.
काहीच होत नाही.
काय झालं तुला? तुला काय झालं?
ताकद आहे ना तुझ्यात?
खेळा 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 खेळा.
चार बायका आहेत, चूज कर.
ताकद आहे, ताकद आहे.
काय झालं?
नंतर बायकांची टीम केली आणि नंतर आम्ही बायकांनी पण रस्सीखेच खेळली.
मी काय म्हणतो, अगं तू पुढे राह ना, पुढे राह. अगं नाही ना, परत पुढे राह.
थांबा एक मिनिट.
यांना बोलू दे, तू एक तर बोलत नाही काय माईकवर. अगं पण
हो बोलाव. 1 2
3.
अरे बाप.
नाही नाही नाही,
कुणाल भाऊ.
तीन. काय बाकी आहे? काय बाकी? एक, दोन, तीन.
मग दुसऱ्या गेमला सुरुवात झाली.
चमच्यामध्ये लिंबू घेईल एकच जो आहे तो तिकडे जाईल. तिकडे जाऊन मग तो पहिल्या पार्टनर असेल त्याला देईल. त्या पार्टनरने तिथून घेऊन इथे यायचा, परत दुसऱ्या पार्टनरला द्यायचा, तो जाईल. असं करत पूर्ण ते सगळे पार्टनर्स कम्प्लीट होतील. आणि जर मध्ये लिंबू पडला तर परत पहिल्यापासून चालू करायचं.
हे बघ, तू लिंबू चमच्यामध्ये इकडे घेऊन आली, तुझ्या पार्टनरकडे द्यायचा, हाताने तिच्या चम्मचमध्ये ठेवायचा.
हाताने ऐकत नाही ते तोंडाने.
हा हा ठेवला, तू बाजूला झाली, तू बाजूला झाली, तो पार्टनर दुसऱ्या पार्टनर द्यायला जाईल.
हे बघ असं आहे.
ती परत तसा करेल, असं चालू राहील. जो लवकर करेल तो जिंकतो. आणि लिंबू मध्ये पडला तो बाद, नाही तर मग परत पहिल्यापासून सुरू करायचं.
3 स्टार्ट.
गुड्डू
इथे गेम सुरू झालेला आहे आणि तमाम प्रेक्षक जमलेले आहेत.
कुबेरी दे ना. आधा आधा आधा.
लवकर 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 लवकर. आणि अंकिताची यांची टीम लवकर पुढे जात आहे.
अरे वा, अरे वा.
पडला रे पडला.
लवकर लवकर.
ए
बस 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 बस. आणि
<laughs>
कोमलची यांची टीम जिंकलेली आहे.
वा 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 वा.
कोमलची टीम आहे तिथे जिंकलेली आहे.
आम्ही पहिल्यांदा जिंकलो होतो.
उत्कृष्टरित्या यांनी गेम खेळलेला आहे आणि कोमलची यांची जीत झालेली आहे आणि सगळे आनंदाने सेलिब्रेट करत आहेत.
लहान मुलांचाही लिंबू चमच्याचा गेम घेतला.
लवकरात लवकर लवकर टच करून यायचं आहे.
लिंबू घे, लिंबू घे, लिंबू घे.
गाडीला टच करून यायचं आहे. लवकर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जोगो जिंकला.
लवकर गाडीला टच करून यायचं आहे. गाडीला टच करून यायचं आहे. गाडीला टच करून यायचं आहे. लिंबू पडून द्यायचं नाहीये. लवकरात लवकर. वन. अरे वा, अरे वा, अरे वा. आणि
बघा बाई मयुरीला.
किती काकू आहे?
परत हा तिसरा गेम सुरू झाला.
भैया ए बाई कुबो कुबो पूर्ण अंगावर पडाल.
या इकडे, इकडे.
आहे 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 मैत्रीण आहे तुमची.
ए ये या सावळेंच्या मिसेस.
हो, या एक पाऊल पुढं. आबा पाठीमागून राहू द्या. हा बर का, पुढं पायाला दोरी लागली का उडी मारायची. 1 2 3 म्हटलं का जागेवर उडी मारायची.
मागे का पुढे उडी मारायची?
नाही नाही नाही, 100%.
ए, हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडा.
हात सोडा, हात सोडा.
नाही नाही नाही
नाही नाही, हात सोडायला लागल.
सोबत पडू.
आबा दोरी मोठी करा आबा.
कोण आहे?
ए लांब लांब उभे, लांब लांब उभे करा यांना. ठीक आहे, व्हिडिओ स्टार्ट. 1 2 3.
2.
थांबा. हा मारा, मारा उडी, मारा उडी.
तू काय केलं का?
1 2 3.
ए, इकडे चालली.
उडी मारायची, उडी, उडी मारा, उडी.
3. 1 2 3. 1 2 3.
2, 3.
या दोघींचं काय चालू होतं?
1 2 3.
बायकांसोबत हा प्रँक होता. दोरी उडी वगैरे काही नव्हते, फक्त डोळ्यांना बांधून तसं सांगून त्याच्या उड्या मारून घेतल्या.
ओ, जगताप आले, जगताप. एक मिनिट, एक मिनिट, थांबा, थांबा.
हो, गेम घ्यायचा आहे.
हा एक अजून दुसरा प्रँक केला आमच्या सोसायटीतल्या एक जोडीसोबत.
लागते फक्त. हा पहिला पाय टाकायचा, दुसरं इथून आले, फक्त असं करायचं, तिसरं इकडं, हा परत खाली जिंकली.
तेवढाच घे. परत ए, त्यांना एकदा एक.
दोन, तीन.
स्टार्ट.
हा, झाला, झाला, हात झाला, हात झाला.
आता व्हिडिओ या इकडे, या इकडे, व्हिडिओ बघा.
आता तुमचा व्हिडिओ बघा.
दुसऱ्यासोबत पण तोच प्रँक केला परत.
तीन. घे, पाय टाक पुढे.
पाय टाक.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. गडबड नका करू. खाली वाक, खाली वाक, खाली वाक.
वरून घे, वरून, वरून घे थोडा, वरून घे, वरून घे. आणि पाय, पाय, पाय वरून घे. हा, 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 बरोबर. हा, हा, थांब, थांब, थांब. ए, दोन, दोन बाकी, दोन बाकी हा. पहिले आहे ना, आता खाली वाकायचंय तुला, एकदम एकदम खाली वाकायचं, एकदम खाली. हा, हा, ते झालं. आता वर, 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 हा, वर. आता आहे ना, ऐकून घे. दोरी, दोरी ना खूप उंच आहे आता थोडीशी. तुला फक्त थोडी जंप घ्यावं लागेल. नीट घे एकदम. वाकड खाली.
नंतर लहान मुलांचा गेम खेळला.
हेडफोन आहे का, हेडफोन?
मे दे मे.
हा पुढचा गेम खेळला. एकाने नकल करून दाखवायची आणि ते पुढच्याला पास करत तसा गेम खेळला.
करा, टॅप करा पुढे. हा, पास करा पुढे.
देव बाप्पा, तू आलास तेव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय.
ती स्टेप एकदा तिकडून करून दाखव त्यांना ती. राहू.
गणपती उत्सवामुळे सगळे सोसायटीतले जमले आणि खूप छान गेम खेळले. तसे सर्वांनी पण खरंच खेळायला पाहिजे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.